Marathi सिनेसृष्टीत ज्याची आतुरतेने वाट पाहत असतात असा प्रतिष्ठित झी गौरव पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस मोठ्या दिमाखदार पद्धतीने साजरा झाला. यावर्षी या सोहळ्याचं मुख्य आकर्षण ठरलं ते म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी या पुरस्कार सोहळ्यात हजेरी लावून हा सोहळा एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवला. या सोहळ्यात अजितदादांना अवधूत गुप्ते यांनी विचारलेल्या प्रश्नाला सामोरे गेले आणि अतिशय खुमासदार आणि मनोरंजक पद्धतीने सर्व प्रश्नांची उत्तरं देखील त्यांनी दिली. या कार्यक्रमात अजितदादांनी त्यांच्या काही जुन्या आठवणी ताज्या केल्या. मी जास्त चित्रपट पाहत नाही, पण कॉलेजच्या काळात मला अमिताभ बच्चन आवडायचे. नंतरच्या काळात शाहरुख खान आला, त्यामुळे वयानुसार आवड असते, असंही अजित पवार म्हणाले. जर तुमच्यावर बायोपिक करायचं म्हटलं तर कोणी अभिनय करावा असा प्रश्न विचारल्यास अजितदादांनी डॉक्टर निलेश साबळे यांचं नाव घेतलं. त्यावेळी साबळेंनी अजितदादाची मिमिक्री देखील करून दाखवली. कार्यक्रमात एक गेम खेळत असताना अवधूत गुप्ते यांनी थंड बर्फ कोणाला द्यावा जेणेकरून डोक्यावर ठेवून डोकं शांत केलं जाईल असा सवाल विचारल्यास दादांनी पार्थ पवार यांचं नाव घेतलं. अजून काय काय म्हणाले उपमुख्यमंत्री अजित पवार हे आपल्याला सोळा मार्चला झी गौरव पुरस्कार सोहळ्यात पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात हा सोहळा पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.